नमस्कार, मी सचिन माहोर आणि स्वागत करतो आपले NEWS चोवीस तास महाराष्ट्राच्या या प्राईम टाइम मध्ये. मित्रांनो, आम्ही ते दाखवतो जे जनतेच्या मनात आहे. आम्ही ते दाखवतो ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत, जे जनतेला जाणून घ्यायचं आहे. मुळात आम्ही दाखवतो ती दाबलेली बातमी, आम्ही दाखवतो ती अंदर की बात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही तेच दाखवतो जे इतर कोणीही दाखवण्याची हिंमत करत नाही. तर मित्रांनो, एखादा मनोरंजनासाठी खेळला जाणारा खेळ आणि अंबडची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यांचा खूप जवळचा संबंध आहे असं जर आम्ही म्हटलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. मात्र हे खरं आहे, हे सत्य आहे. पुण्यामध्ये पारंपरिक पद्धतीने खेळल्या जाणाऱ्या खेळाच्याच धर्तीवर अंबडच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडण्याचा खेळ सुद्धा खेळला जातोय. तुमचा विश्वास बसत नाही ना, पण हे सत्य आहे. त्यासाठी आपल्याला प्रथम अंबडचा आणि पुण्याचा कसा काय संबंध आला हे अगोदर समजून घ्यावं लागेल. मित्रांनो, पुण्यामध्ये नवरात्र उत्सवात एक मजेशीर खेळ खेळला जातो, तो म्हणजे भोंडला. खरं तर हा खेळ म्हणजे स्त्रियांच्या मनोरंजनासाठी खेळला जाणारा खेळाचाच एक प्रकार आहे. आणि याच भोंडलामध्ये एक मजेशीर खेळ खेळला जातो आणि तो म्हणजे श्री बालाजीची सासू मेली. आता तुम्ही म्हणाल की कोण हा बालाजी, कोण त्याची सासू, ती कधी मेली? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या भोंडला खेळाचं आणि अंबडच्या नगराध्यक्ष पदाचं दुरान्वय संबंध काय? तर त्यासाठी तुम्हाला NEWS चोवीस तासचा हा प्राईम टाइम शेवटपर्यंत बघावा लागेल. केवळ बघूनच चालणार नाही, तर तो लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. भोंडला खेळामधील श्री बालाजीची सासू मेली हा खेळ म्हणजे आपल्या मराठवाड्यामध्ये पूर्वी ऐंशी ते नव्वदच्या दशकामध्ये त्या दशकातली जी पिढी होती ती जी खेळ खेळायची भुलाबाईचा खेळ, अगदी तोच भोंडला खेळ खेळून दमलेल्या सख्यांना श्रम परिहार म्हणून खाऊ देण्याची पद्धत. पण तो देण्या अगोदर ओळखायचा. बंद डबा वाजवून, कुलुपती लढवून वेगवेगळ्या पदार्थांची नावं घेत खाऊ ओळखण्याचा कार्यक्रम चाले आणि त्यातूनच जन्माला आली ते मराठवाड्यातील पारंपरिक खेळाची पद्धत भुलाबाई.
किंवा पुण्याच्या धर्तीवर खेळला जाणारा श्री बालाजीची सासू मेली हा खेळ. आता श्री बालाजीची सासू मेली या वाक्यातली सगळी जी आद्याक्षरे आहेत ती सर्व खाऊंची नावे आहेत. जसं श्री श्रीखंड, बा बालुशाही, ला लाडू, जी पासून जिलेबी, ची पासून चिवडा, सा पासून साठोऱ्या, सू पासून सुधारस, मे पासून मेवा आणि ली पासून आता तेही मी सांगायचं. एवढा एक प्रकार तुम्ही ओळखा, बघूया तुम्हाला ओळखता येतं का. आता या खेळाची पार्श्वभूमी एवढ्यासाठी सांगावी लागली की असाच काहीसा खेळ हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अंबडमध्ये पाहायला मिळत. सत्ताधारी भाजपाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण? सौ देवयानी कुलकर्णी की सौ ज्योती ठाकूर? या दोन पैकी नेमकं का तिसरंच कुणी? याविषयी दररोज अंदाज, आडाखी, चर्चा, शर्यतींना उधाण आलेलं आहे. पण अजून तरी अधिकृतपणे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचं नाव समोर आलेलं नाही. जसा भोंडल्याचा खेळ, भुलाबाईचा खेळ, बंद डबा वाजवून ओळखण्याचा खेळ खेळला जातो, अगदी त्याच धर्तीवर अंबडच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या निवडीचा खेळ खेळला जातोय. आणि या दोन्हीही संबंध आहे थेट पुण्याशीच, कारण भोंडल्याच्या खेळाची परंपरा ही पुण्याची जरी असली तरी अंबडच्या नगराध्यक्ष पदासाठी नेमका उमेदवार कोण असावा यासाठी सुद्धा जो सर्वे करण्यात आला तो पुण्याच्याच कंपनीने केला आहे म्हणे. त्यामुळे या सर्वेमध्ये नेमकं नाव कोणाचं आलंय, तो उमेदवार कोण याची उत्सुकता ही सर्वांना लागून राहिलेली आहे. निवडणुकीचा हा खेळ बघितला तर अशा निवडणुकीमध्ये होणाऱ्या फिर हेराफेरी जशी मार्मिक शब्द व्यंगातून प्रसिद्ध दिवंगत शायर राहत इंदोरी यांनी एक शेर म्हटलेला आहे आणि तो शेर असा आहे की हादसा बनके बाजार में आ जाएगा, हादसा बनके बाजार में आ जाएगा और जो नहीं होगा तो अखबार में आ जाएगा. चोर उचक्कों की करो कद्र, चोर उचक्कों की करो कद्र, न जाने कौन किस सरकार में आ जाएगा. और नई दुकानों के चक्कर से निकल जा, नई दुकानों के चक्कर से निकल जा, न जाने घर का सामान कब बाजार में आ जाएगा. मित्रांनो, तशी तर बघितलं तर भाजप पक्षामध्ये रणनीती ही वरतूनच ठरविली जाते. लोकसभा आणि विधानसभा अशा मोठ्या निवडणुकांसाठी पक्षाकडून सर्वे केला जातो. मात्र तो सर्वे करणारी संघटना आणि सर्वे करणारे कार्यकर्ते हे गुप्तपणे तो सर्वे करून त्याचा अहवाल वरिष्ठांना पाठवत असतात. हे हे संपूर्ण देशाला माहीत आहे. पण भाजपाने कधी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती साठी सर्वे केलेला नाही. स्थानिक नेत्यांना तो अधिकार देऊन स्थानिक पातळीवरील परिस्थितीनुसार उमेदवारांची निवड तसे युती करायची का नाही हे सर्व ठरवलं जातं. मात्र अंबड स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी पुण्यामधून एका कंपनीला सर्वेची जबाबदारी देण्यात आली. परंतु हे जरी सत्य असलं तरी असा सर्वे करण्याचा आदेश पक्षाने दिला होता का? ज्या कंपनीने हा सर्वे केलेला आहे नेमका किती लोकांपर्यंत ती कंपनी पोहोचली, कोणत्या कॅटेगरीमधून त्यांनी सर्वे केला, या कंपनीने आजपर्यंत किती सर्वे केले आहे आणि या कंपनीचे आजपर्यंतचे किती सर्वे रिपोर्ट खरे ठरले, अशी असंख्य प्रश्न आहेत जे अनुत्तरित आहेत आणि अनुत्तरितच राहतील. मित्रांनो, विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार NEWS चोवीस तास महाराष्ट्राच्या हाती आलेल्या विश्वसनीय वृत्तानुसार पुण्याच्या कंपनीने केलेल्या सर्वेमुळे भाजपाचा जुना गट हा नाराज झाला असल्याचं बोललं जात आहे. पुण्याच्या कंपनीने केलेल्या या सर्वेमध्ये निष्ठावंत की पंत या चुरशीच्या खेळामध्ये निष्ठावंतांच्या विजयी होण्यावर साशंकता उपस्थित करण्यात आली, तर पंतांची विजयी होण्याची रेटिंग हे मोठ्या प्रमाणावर या सर्वेमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. पुण्याच्या सर्वेमध्ये पंतांना जवळपास साठ टक्के तर निष्ठावंतांना सत्तावीस टक्के पसंती दर्शवण्यात आलेली असून तेरा टक्क्यांमध्ये इतर उमेदवारांचा समावेश असल्याचं कळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक, त्यामुळे युती करायची की नाही, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोणाला करायचं याविषयीचे सर्व अधिकार हे स्थानिक पातळीवर स्थानिक नेत्यांना दिलं असल्याचं एकीकडे भाजपामध्ये बोलले जात असताना सर्व सर्वेच्या आधारावर नगरसेवक ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार का ठरवले जात आहेत याचं उत्तर सध्या गुलदस्त्यात आहे. कारण तसं बघितलं तर भाजपमध्ये सर्व काही हे वरतूनच ठरतं, मग ते गुजरात असो, दिल्ली असो की आताच पुणे.
सर्वे म्हणजे दुसऱ्याच्या खांद्यावर ठेवून लावण्यात आलेला निशाणा. कार्यकर्त्यांचा रोष आणि मतदारांची नाराजी ही ओढवून न घेण्यासाठी जी शक्कल वापरण्यात आली त्याचं दुसरं नाव म्हणजे सर्वे, तोही पुण्याचाच. त्यामुळे पुणे तेथे काय उणे आणि जरी असले जुने तेची म्हणावे सोने. मित्रांनो, आम्हीही पुण्याच्या सर्वेचा बंडबा वाजवून दाखवला. आता तुम्हाला ओळखायचंय बरं की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण ठरलाय, आणि जर तुम्ही ते ओळखलं असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. बघूया की आपल्यापैकी किती जणांना ते ओळखता येतं. तर मित्रांनो, अशाच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक घडामोडीसाठी आपण नेहमीच बघत राहा NEWS चोवीस तास महाराष्ट्र. आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या कमेंटद्वारे आपल्याला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कळलाय का हे सुद्धा आम्हाला कळवा आणि बघत राहा NEWS चोवीस तास महाराष्ट्र. तोपर्यंत मी सचिन माहोर आपली रजा घेतो. धन्यवाद.